मला अभिमान आहे मी आंबेगावचा असल्याचा, परंतु त्याच आंबेगावचा अभिमान, त्याच आंबेगावचा स्वाभिमान, त्याच आंबेगावच्या जनतेचा जगण्याचा तापणा, जगण्याची उमेद ज्या लोकमान्य नेत्यानं करून दिली त्यांचं नाव आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब. गेली 30-35 वर्ष साहेब या तालुक्याचं नेतृत्व करतात, प्रतिनिधित्व करतात. गेली 30-35 वर्षामध्ये साहेबांनी या तालुक्यासाठी खूप काही केलंय, अजून खूप काय करायचं बाकी आहे. आज जर पाहिलं श्री क्षेत्र भीमाशंकरापासून तर शिरूरच्या 40-42 गावापर्यंत प्रत्येक गावाचं नंदनवन करण्याचं काम केलं, प्रत्येक गावामध्ये विकासाची गंगा आणण्याचं काम साहेबांनी त्या ठिकाणी केलं. परंतु माझ्या भावांना, मी आज ज्या खडकी गावातून येतो ते माझं खडकी गाव राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. आणि त्या भूमीमधून येत असताना आमच्या खडकी गावामध्ये कोट्यवधी रुपयांची विकास कामं साहेबांनी त्या ठिकाणी केली आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा जो वाडा, त्या वाड्याला नवीन संजीवनी देण्याचं काम देखील साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. याचा देखील आम्हाला अभिमान आहे. साहेब, आज अनेक जण तुमच्यावरती टीका करतात, टीका तर आम्हाला देखील खूप करता येते, पण टीका करण्यात आम्ही माझ्या माझ्या बाईबाप जनतेचा वेळ त्या ठिकाणी वाया घालवणार नाही. कारण टीका करणारा साहेब कधी टिकाऊ नसतो, टीका करणारा कधी टिकाऊ नसतो, तो टाकाऊ असतो, तो टाकाऊ असतो. जाता जाता एवढं सांगतो, जोकर चाहे कितना भी शोर करे नाना, जोकर चाहे कितना भी शोर करे, हुकूमत हमेशा बादशाह की होती है, बादशाह की होती है. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.